नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या विशेष घडामोडी. कल्याण पश्चिमेकडील रहेजा बारवानी कॉम्प्लेक्स मधील मुख्य रस्त्याच्या डांबरीकरणाला सुरुवात. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून प्रतीक पेणकर यांच्या प्रयत्नाने आजपासून कामाला सुरुवात. स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत भूमिपूजन सोहळा संपन्न. कल्याण पश्चिम क्षेत्रात रस्त्याच्या पायवाटेचे काम विविध प्रभागांमध्ये मोठ्या प्रमाणावर चालू असल्याचे दिसत आहे.
अनेक वर्षापासून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नगरसेवक नसल्यामुळे नागरिकांचे प्रश्न, समस्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आमदार निधीतून विविध प्रभागांमधील होणाऱ्या कामांमुळे नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळत आहे. अशातच कल्याण पश्चिम रहेजा बारवानी कॉम्प्लेक्समधील मुख्य रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचे भूमिपूजन झाले. या दरम्यान प्रतीक पेणकर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, खरं तर हा परिसर म्हणजे रहेजा आणि बारवानी कॉम्प्लेक्समधील मुख्य रस्ता आहे. येथे ट्रॅफिक समस्या जेव्हापासून निर्माण झाली तेव्हापासून हा मुख्य रस्ता निर्माण झालेला आहे. येथून बाईकस्वार तसेच स्टेशनला जाणारी सगळी लोक ही उतरून पायी जात आहेत. तसे बघायला गेले तर बरेच वर्ष झाली हा रस्ता महापालिकेत कोणी नगरसेवक नसल्यामुळे प्रलंबित होता. रस्त्याला खूप खड्डे पडलेले होते. तर आपण स्थानिक आमदार विश्वनाथ भोईर दादा तसेच रवी पाटील आणि अरविंदजी मोरे साहेब यांच्या पुढाकाराने त्यांनी निधी मंजूर करून दिला आणि आपण हा रस्ता सुरुवातीपासून शेवटपर्यंत डांबरीकरण करत आहोत. तसेच स्थानिक नागरिकांच्या हस्ते आज भूमिपूजन सोहळा पार पडत आहे. अशा प्रकारे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून प्रतीक पेणकर यांच्या प्रयत्नाने कल्याण डोंबिवली रहेजा बारवानी कॉम्प्लेक्समध्ये रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.
खरं तर हा एरिया म्हणजे रहेजा आणि बारवानी कॉम्प्लेक्समधला हा मुख्य रस्ता आहे. इथून आता थोडंसं ट्रॅफिकची जेव्हापासून समस्या निर्माण झाली तेव्हापासून हा मुख्य रस्ता म्हणूनच निर्माण झालेला आहे. इथून बाईकस्वार आणि तसेच स्टेशनला जाणारी सगळी लोकं हे इथेच उतरून आता पायी चालत जातात. तसं बघत गेलं तर बरेच वर्ष झाली हा रस्ता कोणी नगरसेवक इकडे कुठल्याही आपल्या महापालिकेत नसल्यामुळे तर हा रस्ता बरेच वर्ष झाली प्रलंबित होता, खड्डे खूप पडलेले होते. तर आपण स्थानिक आमदार विश्वनाथदादा भोईर आणि तसेच रवीजी पाटील आणि अरविंदजी मोरे साहेब यांच्या पुढाकाराने आणि यांच्या आशीर्वादाने आपण त्यांनी फंड आपल्याला पास करून दिला आणि आपण हा रस्ता आज पूर्ण पूर्ण म्हणजे स्टार्ट टू एंडपर्यंत आपण हा डांबरीकरण आज करतोय. तसेच स्थानिक सगळे जेवढी लोकं आहेत, सगळे नागरिक आहेत, त्यांच्या हस्ते आज आपण हा भूमिपूजन सोहळा पार पाडला. पावसाने थोडेफार मध्ये आम्हाला काय बोलतात थोडंसं होल्ड द्यायचं वेळ घेण्यात आला, पण आम्ही पावसाला न जुमानता आम्ही आमची कामं चालू ठेवतोय, हेच आम्ही सांगू.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.